मित्रांनो, बातमीच्या पलीकडे सुद्धा एक बातमी असते. एखादा विचार असतो, त्या विचाराच्या पलीकडे सुद्धा एक विचार असतो. एखादा आपण विषय निवडतो ना, त्या विषयाच्या निव च्या पलीकडे सुद्धा एखादा विषय असतो. म्हणजे आपल्यासमोर एखादी गोष्ट दिसत असते म्हणून आपण म्हणतो जसं दिसते तसं नसते. एखादी गोष्ट दिसत असते तशी ती नसते सुद्धा. त्याच्यातून काहीतरी वेगळा बोध आपल्याला मिळत असतो, काहीतरी वेगळा विषय आपल्यासमोर येत असतो किंवा वेगळे संकेत आपल्याला मिळत असतात. आणि ह्याच सर्व गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी जे विश्लेषण करतोय, तुमच्यासमोर मांडतोय, वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय, ते त्या स्थितीतलं आहे. आपल्याला समोर दिसते तेच आहे का की त्याच्या पलीकडे काही आहे का? मित्रांनो, त्यानुसारच मी तुमच्याकडे तुमच्यासमोर काही विषय मांडतोय. त्यामुळे कृपया तुम्ही थोडंसं